ही गोष्ट इतकी सोपी वाटत असेल तरी माझ्या बाबतीत ही इतकी सोपी नव्हती. मुलींच्या बाबतीत म्हणताना सुद्धा हे सगळं आमचंच आहे म्हणते, पण कधीतरी वाटतं ना की माझं. सो येस मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज मी नेहमीप्रमाणे खूप म्हणजे खूप खुश आहे. एका व्हिडिओमध्ये मी म्हणाले होते एक स्पेशल गोष्ट आम्ही बुक केलेली आहे आणि ती 10-12 दिवसात मिळेल म्हणून ती आलेली आहे. आणि जसं मी म्हणाले होते ती आल्या आल्या तुम्हाला दाखवेन, तुमच्यावर शेअर करेन म्हणून. ही गोष्ट आहे ना बऱ्याच लोकांसाठी कॉमन असेल, पण ही माझ्यासाठी कॉमन नाही आहे, खूप स्पेशल अशी आहे. तर हीच ती स्पेशल गोष्ट. हो, माझ्या नावाची पाटी, नेम प्लेट. माझी खूप लहानपणापासूनची इच्छा होती की आपलं एक घर असावं आणि त्या घराला माझं नाव असावं म्हणून. कुरिअरनं ही जेव्हा नेम प्लेट घरी आली ना तेव्हा बस 10 मिनटं मी फक्त ह्या नेम प्लेटला कवटाळून जवळ घेतलं आणि डोळ्यातून फक्त अश्रू होते. ही कॉमन गोष्ट आहे, सर्वसामान्य आहे, इझिली आपण मार्केटमध्ये जाऊन. ही गोष्ट इतकी सोपी वाटत असेल तरी माझ्या बाबतीत ही इतकी सोपी नव्हती. लहानपणी मुलींच्या बाबतीत याचं कारण सुद्धा खूपच महत्त्वाचं आहे, ते मला सांगावंसं वाटतं. कारण तुम्ही म्हणाल की पूनम एवढ्या नेमप्लेटला इतकी तू इमोशनल का झालीस, तर या नावाच्या पाठीबद्दल माझं एवढं क्रेज का होतं किंवा माझं हे स्वप्न का होतं, तर त्याची खूप सारी कारणं आहेत. एक तर माहेरी ठरवूनच टाकलं होतं की हे परक्याचं धन आहे, एक दिवस ही ह्या घरातून जाणं, ही पाहुणी आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आधीच ठरवलेल्या असतात आणि वेळोवेळी त्याची जाणीवसुद्धा करून देत असतात. त्यामुळे शक्यच नव्हतं की माहेरच्या घराच्या बाहेर माझ्या नावाची पाटी लागणं हे स्वप्न म्हणजे स्वप्नच राहणार होतं, ते कधी पूर्ण होणारच नव्हतं. कारण तिथं वडिलांच्या नावाची पाटी असते आणि आपल्यामध्ये तेवढी हिंमतही नसते पण माझ्या नावाची पाटी लावा बाबा घराच्या बाहेर. तर माहेरी स्वतःच्या नावाची पाटी लागणं हे तर स्वप्नच होतं आणि ते कधी पूर्ण होणार नाही हेही माहिती होतं. पण त्यांनीच एक दुसरं स्वप्न दिलं होतं की लग्न करून तू सासरी जाशील आणि ते घर तुझं असेल म्हणून. लहान असतो कळत नाही, मोठं होत जातो आणि थोडं यंग झाल्यानंतर स्वप्न पडायला लागतात की यस, आता एक राजकुमार येणार, लग्न करून घेऊन जाणार आणि ते घर मात्र माझं असणार. मोठे झाले, लग्नही झालं, सासरी गेले.
आणि सासरी गेल्यानंतर सुद्धा ते घर माझं होतं का? तर हो, ते घर आमचं होतं, पण माझं नव्हतं. कारण तिथंही मी हक्कानं सांगू शकत नव्हते की मला माझ्या या घरी माझ्या नावाची पाटी हवी आहे. सासरीसुद्धा ही गोष्ट इतकी सोपी नसते. एक बाहेरची मुलगी येते सून म्हणून आणि तिच्या नावची पाटी कोणीही आपल्या घराच्या बाहेर लावेल हे खूप अवघड आहे, अवघड गोष्ट आहे. आणि ते शक्यही नसतं आणि अपेक्षा करणंही चुकीचं होतं, कारण त्यांच्याही मुली असतात, मुलं असतात आणि त्यांचं स्वतःचं घर असतं ते. आणि पुन्हा स्वप्न स्वप्नच राहते एका मुलीचं. लग्न झाल्यानंतर सुद्धा हीच गोष्ट घडते, जी माहेरी घडलेली असते तीच सासरी, आणि दोन्हीही चुकीच्या नसतात, पण आपल्या अपेक्षा खूप असतात. पण कधी कधी काय होतं, आपली सगळी स्वप्न आपण कुठंतरी लपवून ठेवतो. पुन्हा एकदा माझं घर किंवा माझ्या नावची पाटी हे छोटंसं स्वप्न कधीतरी पाहिलेलं असतं. दिसताना ते खूप छोटं दिसत होतं की एक साधी Name Plate, एक बोर्ड आहे, त्याच्यावर आपलं नाव असावं, तेही आपल्या घराच्या बाहेर. बघताना अगदी छोटीशी वाटणारी ही गोष्ट इतकी मोठी असते आणि ती पूर्ण करता करता इतके वर्ष लोटून जातात. ही गोष्ट आधीसुद्धा होऊ शकत होती, पण काय होतं माहितीये का, वय होईल तसं आपली आपण स्वप्न बाजूला ठेवायला लागतो आणि आपला जो संसार आहे, मुलं आहेत, आपला परिवार आहे, त्यांची स्वप्न आपली मानायला लागतो. लग्न झालं, कामानिमित्त पुण्याला आलो, रेंटच्या घरी राहत होतो, तेव्हा वेगळेच स्वप्न पाहायला लागलो की एक छान सुंदर घर असेल आणि त्या घराच्या बाहेर नवऱ्याचं नाव असेल. खूप अभिमानाची गोष्ट स्त्रीसाठी. आणि आपलं काय, ठीक आहे, नवऱ्याचं ते माझंच आहे असं आपण म्हणतो, नेमप्लेटमध्ये काय आहे असं म्हणत म्हणत इतके वर्ष लोटून जातात आणि पुन्हा एकदा असं वाटायला लागतं की अरे आपल्या स्वप्नाचं काय झालं. एक छोटंसं तर स्वप्न पाहिलं होतं की माझं घर. कुठंतरी एक मुलगी म्हणून नेहमी वाटणारी ही एक गोष्ट होती. आणि नवऱ्यानं तर ठरवलंच होतं लग्न झाल्यानंतर की तुझी जी काही स्वप्न आहेत ती मी सगळी पूर्ण करेन, पूर्ण करता नाही आली तरी प्रयत्न तर नक्कीच करेन म्हणून. आणि त्यातली ही एक गोष्ट राहिली होती आणि त्यानं ही सुद्धा पूर्ण केली. हे माझ्यासाठी सरप्राईज नाहीये, नवरा खूप कमी सरप्राईज देतो. त्याला असं वाटलं होतं की जे तुझं स्वप्न होतं किंवा तुला जी गोष्ट घ्यायची आहे ना ती तुझ्या आवडीने घे, तुला जशी हवी आहे तशी घे. आणि त्यामुळेच तो मला घेऊन गेला होता. तर ही अशी उडनची छान नेमप्लेट आहे आणि त्याच्यावर असं लिहिलं आहे, मम गृहे भवान स्वागतम अस्ति. माझ्या घरी तुमचं स्वागत आहे. इथं आमच्या घरी तुमचं स्वागत आहे हे वाक्य सुद्धा लिहिता आलं असतं, पण मी म्हणाले तसं हे स्वप्न होतं ना, सगळं आमचं आमचंच आहे आतापर्यंत. म्हणताना सुद्धा हे सगळं आमचंच आहे म्हणते, पण कधीतरी वाटतं ना की माझं. सो येस, सॉरी, आज खूप इमोशनल झाले. आणि अशा गोष्टी असतात ना आपल्या लोकांबरोबर शेअर केल्यानंतर खूप हलकं वाटायला लागतं आणि नेहमी वाटतं अशा गोष्टी आपल्या लोकांबरोबर शेअर कराव्या म्हणून. आणि जरी मी रडले असले किंवा इमोशनल झाले असले तरी मी खूप खुश आहे. तुम्ही म्हणाल की पूनम ही गोष्ट अगदी सोपी आहे, नवराही हौशी आहे, हे आधी का नाही केलंस तू? तर काय होतं माहिती आहे का, वयानुसार लग्न झाल्यानंतर संसारात
इतकं बिझी होऊन जातो की ह्या सगळ्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आपल्यासाठी राहतच नाहीत.
होतं कधी कधी आपल्या ज्या काही भावना असतात ना त्या बोलता येत नाहीत. त्यामुळे मी अधूनमधून माझ्या ज्या काही भावना आहेत किंवा माझे जे काही स्वप्न असतील किंवा मला जे काही वाटत असेल ना तर ती मी लिहित असते. सगळ्या माझ्या मनातल्या भावना रिकाम्या करत असते. कधी कधी कोणाला तरी आपल्याला ह्या सगळ्या भावना सांगायच्या असतात, बोलायचं असतं, पण व्यक्त आपल्याला करता येत नाही आणि भावना व्यक्त करायला कुठलं तरी माध्यम हवंच नाही का. जेव्हा जेव्हा एकटेपणा वाटतो ना तेव्हा तेव्हा मी माझ्या भावना अशा पेपरवर लिहित असते आणि मन मोकळं करत असते. खूप छान वाटतं, खूप हलकं वाटतं. माझ्या नावाची पाटी, नेमप्लेट. अगदी लहानपणापासूनची इच्छा आज पूर्ण झाली. शब्दच नव्हते बोलायला, डोळ्यात फक्त पाणी. माझ्या नावाची पाटी पाहिली ना, पटकन ती हातात घेतली आणि हृदयाशी कवटाळून घेतली. 2 मिनिटे डोळे घट्ट बंद केले आणि लहानपणापासून ते आत्तापर्यंतचे सगळे क्षण आठवले. यासाठी इतकी वाट बघायला लागली होती. जी गोष्ट पटकन मिळते त्याची आपल्याला फारशी किंमत नसते, पण जी गोष्ट खूप मनापासून हवी असते आणि ती खूप उशिरा मिळते ना, त्याचा आनंद काय सांगू. पण मला माझ्या नावाच्या नेम प्लेटचं एवढं आकर्षण का? लग्नाला 16 वर्ष होऊन गेली आहे. आता जे काही आहे ते माझं आणि नवऱ्याचंच आहे आणि आमच्या माघारी आमच्या मुलांचं. हे माहिती असताना सुद्धा का बरं सतत वाटायचं की माझ्या घराला माझ्या नावाची नेमप्लेट हवी. आजी नेहमी म्हणायची, लेक म्हणजे परक्याचं धन. तुम्ही एकदा लग्न करून तुमच्या घरी गेला की मी सुटले.
अगदी केस कट करायचे असतील, डान्स क्लासला जायचं असेल, नवीन एखादी गोष्ट शिकायची असेल, घरी एखादी गोष्ट घ्यायची असेल, प्रत्येक वेळी हेच, तुझ्या घरी गेलीस की हे सगळं कर. म्हणजे माहेरचं घर हे माझं नव्हतं का? लहानपणापासून ते घर माझं नाही हेच वेगवेगळ्या गोष्टीतून पाहायला मिळालं. या सगळ्या गोष्टींमुळं हे माझं घर नाही हे मात्र पक्क झालं होतं. हे ऐकतच मोठी झाले, पण डोक्यात होतं माझं लग्न झालं की माझं घर स्वतःचं घर असेल आणि त्या घराला माझ्या नावाची पाटी असेल, असंही छान स्वप्न मी पाहिलं होतं. लग्न झालं, सासरी गेले, पण तेही घर माझं नव्हतं. लगेचच आपलं नाव लावणं हे योग्य आहे का? तर नाही. ते सासू सासऱ्यांचं घर होतं आणि पुन्हा एकदा माझ्या नावाची पाटी, स्वप्न ते स्वप्नच राहिलं आणि तो नाद मी सोडून दिला. माहेरच्या घरी तर आपले नाव नाही आणि त्यानंतर सासरच्याही घरी नाही. आणि नवऱ्याबरोबर शून्यातून सगळ्या गोष्टी करताना स्वप्न पाहतो, खूप सुंदर असं आपलं स्वप्नातलं घर असावं आणि त्या घरावर आपल्या नवऱ्याचं नाव असावं. हे स्वप्न मात्र आपण खूप मनापासून पाहतो आणि ते पूर्ण व्हायला खूप खटाटोप सुद्धा करतो. अगदी त्याच्या पाठी नेहमी उभं राहतो. तेव्हा आपल्याकडे काहीच नसतं, तेव्हा मोठे मोठे आपण स्वप्न पाहत असतो आणि आपल्या छोट्या स्वप्नाचं काय, ते तर विसरूनच गेलेलं असतं. स्वतःच्या नावाच्या पाठीचा नाद विसरून आपण संसाराला लागतो आणि त्याचं स्वप्न पूर्ण करायला आपण जेवढं काही शक्य आहे तेवढं करतो. नंतर अमेरिकेत गेले, नवीन देश, नवीन गोष्टी शिकता शिकता, मुलं संसार सांभाळता सांभाळता आपण स्वतः हरवून जातो. मुलं, संसार यामध्ये बिझी होऊन गेले आणि एक छोटंसं स्वप्न होतं ते राहूनच गेलं. आणि वयाच्या या टप्प्यावर अर्ध आयुष्य संपल्यावर हे स्वप्न पूर्ण होतंय, आनंद तर असणारच. नवरा आणि मी वेगळे आहोत का? जे आहे ते आमचंच आहे आणि आमच्यानंतर मुलांचं. नवरा नेहमी म्हणतो, हे सगळं तुझंच आहे आणि मी सुद्धा तुझाच. आता माझ्या नावाची Name Plate माझ्या हातात आहे तेव्हा उगाचच वाटतं की लहानपणापासून एवढी मोठी वाटणारी गोष्ट ही खरंच इतकी मोठी होती का? डोळे बंद करते तेव्हा वाटतं हो, खरंच खूप मोठी होती. तर अशी सुंदर Name Plate माझ्या नावची माझ्या घराच्या बाहेर मी लावणार आहे. आणखीन एक छोटंसं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. अशी स्वप्न पूर्ण होतात ना, खूप छान वाटतं, आनंद होतो.